पुण्यातील एका निवृत्त बँक अधिकाऱ्याला रॉच्या गुप्त मिशनच्या बक्षिसाचे आमिष दाखवून सख्ख्या नातेवाईकांनीच कोट्यावधींचा गंडा घातल्याचे समोर आले आहे मेवणा भाचा आणि इतर नातेवाईकांनी कटकारस्थान रचून केंद्रीय गृहमंत्र्यांच्या नावाचा बनाव करत सुमारे चार कोटी रुपये लुबाडल्याचे तक्रारदार सूर्यकांत दत्तात्रय थोरात यांनी सांगितले थोरात यांनी आपली कैफियत मांडण्यासाठी पुण्यात पत्रकार परिषद घेतली सपत्नीक आलेल्या थोरात यांनी यावेळी माध्यम प्रतिनिधींसमोर फसवणुकीचा संपूर्ण घटनाक्रम सविस्तर सांगितला आपल्यावर गुदरलेल्या प्रसंगांचे वर्णन करताना थोरात यांना भावना अनावर झाल्या माझे नाव सूर्यकांत दत्ताते थोरात मला माझ्या मेवण्याच्या मुलांनी चार कोटी रुपयाला फसवणूक केलेली माझी बँकेतन पैसे आय बँकेतले पैसे आहेत असे सांगून एसबीआय मधून बँकेतून पैसे काढून ते तुमच्या सारस्वत बँकेत पैसे डिपॉझिट ठेवायचे आहेत हे कारण सांगून त्यांनी मला या कामामध्ये भाग पाडण्यास हे केलंय काय दाखवलं त्यांनी आमिष वगैरे असं काय दाखवलं नाही मला त्यांनी सांगितलं हे माझ्या घरात माझे वडील रिक्षा चालवतात माझ्या घरात कोण शिकलेले नाही तुम्ही बँकर आहात हे माझे जे पैसे आलेले माझ्या रक्ताच्या कष्टाचे जा पैसे आहेत मी देशासाठी काम करतो मी रॉय एजंट आहे आणि माझे हे जे आलेले पैसे आहेत हे कोण एक प्रकाश शिंदे नावाचे एक व्यक्ती आहेत व्यक्तींनी माझे पैसे काढून घेण्याचा प्रयत्न केला त्याला मी मदत कर म्हणलो होतो पण त्यांनी पैसे काढून घेण्याचा प्रयत्न केला त्यांनी आणि एसबीआयच्या अधिकाऱ्यांनी पैसे सगळे लुटण्याचा प्रयत्न केला त्यामुळे ते त्याच्या घरचे सगळे घाबरले होते ते म्हणजे बाबा हे दोन पैसे तिथे पैसे जर आले तर आमचं नुकसान होणार आहे आमच्या मुलाचं नुकसान होणार आहे हे पैसे जर आम्हाला मिळाले तर आमचं सात जन्माचं आमचं सात पिढ्यांचं आमचं सगळं फायदा होईल तर तुम्ही जर लक्ष घातलं तर तुम्ही आम्हाला काहीतरी न्याय मिळू देऊ शकता मग मी विचार केला हे आपले नातेवाईकच आहेत तर आपल्याला यांना मदत केली पाहिजे या हेतूने मी ते त्यांना पैसे मिळून देऊन सारस्वत बँकेत ते कसे डिपॉझिट मला देता येतील यासाठी मी प्रयत्न केला परंतु त्यांनी मला नंतर सांगितलं की पैसे मिळवण्यासाठी हे पैसे आता जे काढायचे आहेत यासाठी कमीत कमी आपल्याला काही फी वगैरे भरावं लागणार आहे ती फी भरली तर आपले ते पैसे रिलीज होणार आहेत मग त्यानुसार सुरुवातीला मला सुरुवातीला वाटलं की बाबा असतील एक पाच दहा लाख रुपये वगैरे असतील परंतु तसं नसल्यामुळे तसे नसून ते हळूहळू पैसे फी त्याचे फी पैसे वाढत गेले वाढता वाढता ते मी आज इथे इतक्या या रकमेपर्यंत चार कोटी पर्यंत जाऊन पोहोचलो यापेक्षा यापेक्षा मी जी बरेच अमाऊंट मी कॅश पण दिलेले आहे आणि ऑनलाईन वगैरे पण दिलेले आहेत आणि याच्यामध्ये माझं फॅमिली कुटुंब एकत्र असल्यामुळे माझ्या मिस्टेस एकूण अकरा बहिणी आहेत तर त्या अकरा बहिणी त्यांच्या मिस्टरचे मिस्टर वगैरे सगळे अनेक जणांनी हा चांगलं काम करतोय देशासाठी काम करतो, काम करतो या हेतूने अनेक जणांनी ते पैसे मिळवण्यासाठी पैसे रूपात त्यांनी मदत केली परंतु त्यांनी काय सांगितलं जे काय पैसे तुम्हाला द्यायचे ते थोडा मामांचे म्हणजे माझ्या अकाउंट थ्रू पैसे पाठवा त्यामुळे अनेकांनी काही जणांनी माझ्या थ्रू पैसे पाठवण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी एक प्रकारे मदतच केली हो, काम हो व्हावं यासाठी परंतु त्यांनी सगळ्यांच्या पाठीमध्ये खंजीर खुपसला आणि तो स्वतः ते पैसे मी जेव्हा मागणी केली तेव्हा तो देतो देतो म्हणला पण त्यांनी अद्यापही काही पैसे दिले नाहीत अजूनही तो देतोच म्हणतोय त्याच्या घरचे देतो म्हणतोय पण ते काय दिलेले नाहीत पण मी जेव्हा जेव्हा पैसे दिले त्यानंतर त्याच्या घरचे कोणीही नोकरीला नाहीये कामाला नाहीये त्यांचा भाऊ सुद्धा कामाला नाहीये तरी त्यांचं घर व्यवस्थित चालत होतं आणि त्यांनी अनेक ठिकाणी अनेक प्रकारे पैसे ते वापरत होते आता जाणवायला लागले ते शंकर माझं मठापास त्याचे वडील आई ते जे अन्न वाटप करतात ते सुरुजे करत होते पण हे एवढे वर्षी करत होते पण यांचा मागचा हेतू काय होता हे काय कळलंच नाही आम्हाला आम्हाला वाटलं हे खूप चांगलं काम करतात ते परंतु हे माझ्याच पैशातले सगळे आहे असं मला आता जाणवायला लागले हे यांचे हे शून्य होते पण आमच्या पैसे त्यांनी व्यवस्थितपणे असा वेगळ्या पद्धतीने वापर केलेला आहे हे सिद्ध झाले तरी आता मी कृपा करून पोलीस खात्याला आणि यांना विनंती करतो त्याला लवकरात लवकर ताब्यात घेऊन जे काय माझे ऑनलाईन पैसे गेले जे मला त्यांना मदत करता येईल तो आता सध्या फार पण त्याच्या घरचे आहेत सगळे तरी त्यांना ताब्यात घेऊन जो काही कारवाई करून जे काय मला न्याय मिळून देता येईल तेवढा प्रयत्न करावा ही विनंती आहे या सगळ्यासाठी मला माझ्या आता मी जे हे गुन्हा दाखल करण्यासाठी मला श्री आपले जॉईंट सी पी रंजन कुमार शर्मा तसेच इ ओडब्ल्यू डीज, डीज, चे जिथे आहे जिथे मला अर्थ देण्यासाठी सांगितलं होतं तिथले जे डी सी पी विवेक मासाळ साहेब त्यानंतर तिथले ए पी आय पाडोळे मॅडम तसेच परिमंडल तीनचे संभाजी कदम साहेब डी सी पी तसेच त्यांचे असिस्टंट तानाजी पांढरे पी एस साहेब परिमंडल तीनचे तसेच पर्वतीचे नंदकुमार गायकवाड सिनियर पी आय आणि तेथील शेख पी एस आय साहेब तसेच हेमंत धाईगुडे आणि खेडेकर यांनी मला योग्य ते मार्गदर्शन वेळोवेळी करून आम्हाला हा गुन्हा दाखल करून घेण्यास मदत केली त्यावर मी त्यांचा आभारी आहे तरी मी सर्वांना विनंती करतो मी या कामासाठी माझ्या मित्रमंडळी जे नातेवाईक ज्यांनी कोणी मला मदत केलेली आहे तर सगळ्यांचे मी पैसे देणार आहे फक्त आता माझ्या देला काही नाही आहे मला पैसे आले की मी त्यांचे पैसे त्यांना देणार आहे एवढे मी तासून सांगतो कुणी गैरसमज करून घेऊ नये माझे फसवणूक झाल्यामुळे मी तुमचे पैसे देऊ शकलो नाही तरी माझ्या आहे मला माझं नाते फसवेत असं मला कधीच वाटलं नव्हतं मी आता शून्य झालेलं आहे माझ्या आता सध्या काही नाही मी आता रस्त्यात आहे मी सध्या पंढरपूरमध्ये एका धर्मशाळेमध्ये राहत आहे तरी मी सगळ्यांची माफी मागतो ज्यांना मी पैसे देणे आहे त्यांची तरी कृपा करून तर मी माझा सहकार्य करावे आतापर्यंत केले इथून कुठेही करावे मला पैसे मिळताक्षरी मी त्या सगळ्यांचे पैसे परत करे मोशी न्यूज नेटवर्क साठी मोहित शिंदे पुणे